ek dhadas news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे.
बरं, प्रभाग क्रमांक एक मधून तुम्ही उभे राहिले, उद्दिष्ट काय तुमचं?
माझं उद्दिष्ट एवढंच आहे की गेले पन्नास वर्षापासून ज्या ह्या प्रभागाची सुधारणा झाली नाही, ह्या प्रभागाचे गंभीर प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. कमी दाबाने इथं पाणी येतं, लोकांना पिण्याचं स्वच्छ पाणी भेटत नाही. ड्रेनेजचे प्रश्न आहेत, अंतर्गत रस्त्याचे प्रश्न आहेत, अ, लाईटीचे प्रश्न आहेत, अशा अनेक प्रश्नांनी समस्या या प्रभागाची आहेत. अ, ह्या प्रभागामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक राहत असून सुद्धा या प्रभागाचा आतापर्यंत कुठलाच विकास झालेला नाही. सत्ताधाऱ्यांनी बी केला नाही आणि विरोधकांनी बी केला नाही. त्यामुळं आपण कुठल्याच पक्षाचं तिकीट न घेता अपक्ष म्हणून मी या प्रभागामध्ये निवडणूक लढवत आहे. आणि अपक्ष म्हणून एवढ्यासाठी या जनतेमध्ये मी जात आहे की जनतेला कुठल्याच पक्षाचा गुलाम नको आहे. आता एक मत मला जनतेने माझ्या पदरात टाकावं आणि मला निवडून द्यावं. मी जनतेचा बुलंद आवाज सभागृहात उपस्थित करेल. जनतेचे जे प्रश्न आहे, घंटागाडीचे प्रश्न आहे, बचत गटाचे प्रश्न आहे, अनेक प्रश्नाच्या माध्यमातून त्यांचे प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
तुमच्यासमोर मोठे मोठे आव्हान आहेत, कारण विरोधक पण भरपूर आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला जनतेचं काय मत आहे?
आता जनता सोबत आहे माझ्या, कारण का तर मला जनतेने उभा केलेलं आहे. मी कुठल्या पक्षाकडनं उभा राहिलेलो नाही. जनता मला म्हणलेली की तुमच्यासारखा बुलंद आवाज, मी नगरसेवक नसताना अनेक कामं केलेले, या प्रभागाचे केलेत, दौंड शहराचे बी केलेत, नगरपालिकेतले अनेक अस- अनागोंदी कारभाराबद्दल आवाज उठवलेला आहे, तो बाहेर काढलेला आहे भ्रष्टाचार. त्यामुळे जनता माझ्या सोबत आहे. माझ्यासमोर दिसायला तुम्हाला नुसते पक्षाचे आव्हानं दिसतील, पण माझ्यासमोर कुठलं आव्हान नाही. जनता माझ्यासोबत आहे आणि मी जनतेसोबत आहे. या विश्वासाने मी पुढे जात आहे आणि जनता मला शंभर टक्के निवडून देणार हा मला आत्मविश्वास बी आहे आणि जनता देते बी आणि देणार बी आहे.
ओके, धन्यवाद भाऊ.